तर भावांनो, आपला नाईन्टी डेज डेली व्लॉगिंग चॅलेंजचा तिसरा दिवस साजरा करूया राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीपासून. म्हणजे भावांनो, मला दरवेळेस माहित आहे, पण ह्या वर्षी जी जयंती झाली ना, बघण्यासारखी होती. खास करून जे डेकोरेशन केलं तर मला खूप जास्त आवडलं ते. आणि ज्या पद्धतीनं जे ऑपरेशन सिंदूर, जे भारताच्या गौरवातलं एक सोनेरी पान आहे, त्याला मेन थीम ठेवून त्यासोबत जे स्त्री शक्तीचं गौरव केलं ना भावांनो, एकदम परफेक्ट वाटतं त्या ठिकाणी. भावांनो, तुम्ही पण मला कमेंटमध्ये सांगा तुमचं काय मत आहे या गोष्टीबद्दल. नंतर भावांनो, रॅली पण काढलेली, पण रॅलीमध्ये मी सुरुवातीला गेलो नाही, नंतर आठ वाजता गेलो कारण मला चहा विकायचं होतं. आणि भावांनो, ह्यावेळी पण मी शिवजयंती सारखी रॅली अर्धवट सोडून गेलो आलो, कारण आधीच या पाऊस पाण्यामुळे मला सर्दी आलती आणि वरनं पूर्ण दिवस चहा विकले, त्यामुळे त्यामुळे एनर्जी उरली नव्हती अंगात आणि वरनं जे घसा खराब झाले ना, ते जो विषयच सोडून द्या. त्यामुळे तुम्हाला हे व्हिडिओ आज बघायला भेटायला, नाही तर तुम्हाला काल सकाळीच बघायला भेटला. पण भावना, रॅलीमध्ये मी फुल एन्जॉय केले. मित्र पण होते माझे, मित्रांसोबत नाचले, जे दुसरे लोक होते त्यांच्यासोबत पण भरपूर नाचले. आणि माझी तब्येत काय सुधारेना, पण तुम्ही कमेंटमध्ये तुमचं प्रेम नक्की देऊ शकता. आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.